Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात आमदार रोहित पवार यांचे भावी मुख्यमंत्री बॅनर. सृजन फाउंडेशन आणि यश भांबरकर मित्रपरिवाराच्या वतीने केडगाव येथे रक्तदान शिबिर. आमदार रोहितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त अहमदनगर शहरात केडगाव येथे रक्तदान शिबिराचे सृजन फाउंडेशन आणि यश भांबरकर मित्रपरिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती विद्या गाडेकर, दिलीप सातपुते, भगवान फुलसौंदर, अभिषेक कळमकर, प्रसन्न पवार, ओमकार सातपुते, अनिकेत शियाळ आदी मान्यवर उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सृजन फाउंडेशन आणि यश भांबरकर मित्रपरिवाराकडून रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये सृजन फाउंडेशनचे पदाधिकारी यश भांबरकर, अजित ठुबे, पलाश ठाणगे, ओमकार सदाफुले, संजय भापकर, चेतन बिरेदर, संदेश काळे, दर्शन भांबरकर, महेश भांबरकर, प्रथमेश भोर, महेश जासूद, महेश जाधव, अजय म्हस्के, रोहित कोतकर, सागर शिंदे, अभि बोरुडे, शुभम मंडलिक, रघु महिसुनी, सोमा शिंदे, किशोर कदम, सुयोग सकट, वैभव चोबे, सागर म्याना, कृष्णा गाडेकर, सागर धोंडे, रुपेश दरंदले आदी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahmednagar.
Nagar News 24ला subscribe करा.